परभणी येथील पोलीस कोठडीत मृत्यू पावलेले सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूची चौकशी करण्याबाबत तसेच परभणी येथील कोम्बिंग ऑपरेशनची सीबीआय मार्फत चौकशी करण्यासंदर्भात अन्याय अत्याचार विरोधी युवा कृती समितीच्या वतीने आत्मभान आंदोलन केले. तरुणांनी अर्धनग्न होत तोंडाला काळ्या पट्ट्या बांधून, हाताला रस्सी बांधून मूक आंदोलन केले. हे आंदोलन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून जिल्हा परिषद येथे काढण्यात आले.
आत्म काय आत्मभान. आत्मभान खाली काय लिहिलंय?
दीपक, खाली बसा की.
अरे, बाजूला गेले बोर्ड.
साठी भाकरीसाठी फोटो काढतो पहिला.
ಪ್ರಕೃತಿ ಒಂದು ವಿಟಂಬನ ಮಾಡಿದ ಆ ಪವಾರ್ ಅಂತ ವ್ಯಕ್ತಿ ಒಂದು ಜಾತಿವಾದಿ, ಒಂದು ಕಿಡಿಗೇಡಿ, ಒಂದು ಆ ಜಾತಿವಾದಿಯನ್ನು ಅದು ಆ ನಮ್ದು ಸಂವಿಧಾನ ಪ್ರತಿಕೃತಿಗೆ ಅವರು ವಿಟಂಬನೆ ಮಾಡಿ ಅದಕ್ಕೆ ಒಡೆದು ಇದು ಮಾಡಿ ಒಂದು ಬಾಬಾ ಸಾಹೇಬ್ ಅಂಬೇಡ್ಕರ್ ಅವ್ರಿಗೆ ಒಂದು ಅವಮಾನ ಒಂದು ಮಾಡಿಸಿ ಆಹಾ ಪವಾರ್ ಒಂದು ಅವನಿಗೆ ನಾ ಸರ್ಕಾರದಲ್ಲಿ ನಾ ಕೇಳ್ಕೊಳ್ತೀನಿ, ಆ ಪವಾರ್ ವ್ಯಕ್ತಿಗೆ ಅವನಿಗೆ ದೇಶದ್ರೋಹಿ ಒಂದು ಅವನ ಮ್ಯಾಗ ಒಂದು ಗುನ್ನ ದಾಖಲು ಮಾಡಬೇಕು. ಮತ್ತು ಆ ನಂತರ ಅವರಿಗೆ ಫಾಶಿ ಶಿಕ್ಷೆ ಕೊಡಲೇಬೇಕು. ಇದು ಪವಾರ್ ಅಂತ ವ್ಯಕ್ತಿಗೆ ಆಗಬೇಕು. ಇನ್ನೊಂದು ನಮ್ಮ ಅಣ್ಣ ತಮ್ಮ ಅಕ್ಕ ತಂಗಿಯರು ಒಂದು ಹೆಣ್ಣು ಮಕ್ಕಳು ಈ ಕೋಮಿಂಗ್ ಆಪರೇಷನ್ ಅಂತೂ ಒಂದು ನಡೆಸಿ ಯಾ ಕುತಂತ್ರ ಹೇಳಿದ್ದಾರೆ, ಆ ಕುತಂತ್ರ ಇದರ ಹಿಂದೆ ಯಾರು ಕಾರಣವಾಗಿದ್ದಾರೆ, ಮೈಂಡ್ ಮಿಸ್ಟರ್ ಯಾರು ಅದಾರೆ ಅವರನ್ನು ಇದು CBI ತನಿಖೆ ಮಾಡಬೇಕು. ಇದು ಮುಂದೆ ಒರೆಸಬೇಕು.
नुकतीच आमचा बंधू सोमनाथ सूर्यवंशी याच्या हत्येचा कट हा प्रशासनाने रचलेला आहे. कारण का जिथे आपण न्याय मागायला जातोय अशा ठिकाणी त्याचा मृत्यू होतोय, म्हणजे हा कट रचूनच केलेला आहे प्रशासनाने. कारण जर आमच्या महापुरुषांवर विटंबना केली जात असेल तर आम्ही त्याचा विरोध करणार आणि त्याचा विरोध केला म्हणून आमच्या या बंधूला सोमनाथ सूर्यवंशीला पोलिसांनी पकडून पोलीस कस्टडीमध्ये 2 दिवसात इतकं मारलं की त्याचा मृत्यू झाला. तुम्ही देशद्रोही कसाबला ते वर्षभर ठेवू शकता, पण आमच्या बंधूला तुम्ही 2 दिवसात जीव जाईपर्यंत मारलेला आहे. तरी हा कोणता न्याय आहे? आम्ही कुठे न्याय मागायला जायचं? म्हणून आज आमच्या या सोलापूरमधील युवा कृती समितीकडून आज मूक मोर्चामार्फत तोंडाला पट्टी बांधून आणि अर्धनग्न होऊन आम्ही आत्मभान आंदोलन केलेलं आहे. जर लवकरात लवकर आमच्या बंधूला व तेथील आमचे कित्येक भीमसैनिक आहेत त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल केलेले आहेत, ते माघार घेतले नाहीत तर आम्ही तीव्र आंदोलन, यापेक्षा डबल आंदोलन आम्ही भारतभर राबवूया, ही तुम्हाला मी एक आदेश देतो.